मिलके चलो, वक्त की पुकार है. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, वक्त की पुकार है, मिलके चलो, मिलके चलो, वक्त की पुकार है, मिलके चलो, मिलके चलो, वक्त की पुकार है, मिलके चलो, मिलके चलो. कंत्राटी शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती. अशैक्षणिक कामे बंद करा, बंद करा. विद्यार्थ्यांना गणवेश वेळेवर मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना गणवेश, विद्यार्थ्यांना गणवेश शिकव शिकवू द्या, शिकवू द्या, शिकवू द्या, शिकवू द्या. अध्यापनातील अडथळे शिक्षकांना शिकवू द्या, शिक्षकांना शिकवू द्या, शिक्षकांना शिकवू द्या, शिकवू द्या, शिकवू द्या, शिक्षकांना शिकवू द्या, शिकवू द्या, शिकवू द्या. अरे वक्त की आवाज है, मिलके चलो, ये जिंदगी का राज है, मिलके चलो, ये वक्त तो मिलके चलो, मिलके चलो, चलो भाई, मिलके चलो, मिलके चलो, मिलके चलो, ये वक्त की आवाज है, मिलके चलो, ये जिंदगी का राज है, मिलके चलो. अशा तशा टिकत नाही. शिक्षण कशी घेणार?
खाजगीकरण करून तुम्ही, खाजगीकरण करून तुम्ही धंदा लागले करायला. खेड्यातली शाळा बंद करू शिक्षण लागले बुडवायला, हे खेड्यातली शाळा बंद करून शिक्षण लागले बुडवायला. प्रत्येक
जे धोरण असे आहे की पंधरा मार्च दोन हजारचा शासन निर्णय, संच मान्यतेचा शासन निर्णय काढून घातक असा निर्णय घेतलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, खाजगी प्राथमिक शाळा मोडकळीस आणण्याचं धोरण सरकारनं आखलेलं आहे आणि कंत्राटी शिक्षक नेमण्याचा पाच सप्टेंबर आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर काढून शासनाने गरिबांच्या मुलांच्या नोकऱ्यावरच गंडांतर आणलेला आहे. गरिबांच्या मुलांना शिकवू देत नाही. वेगवेगळे उपद्रवी उपक्रम लादून शिक्षकांचा बराचसा वेळ त्या उपक्रमामध्ये, ऑनलाईन कामामध्ये, ऑफलाईन कामामध्ये आणि कागदी मोहरे नाचवण्यामध्ये जातो आणि शिक्षणासाठी मात्र त्याला महत्त्व देण्यात येत नाही. शिक्षणासाठी वेळ कमी पडतो आणि पर्यायाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं फार मोठं नुकसान होत आहे आणि त्यामुळे त्या शाळा टिकल्या पाहिजे, गरिबांच्या मुलांचं शिक्षण झालंच पाहिजे. यासाठी सर्व राज्यातील सर्व संघटनांनी एक मत करून कृती समिती, समन्वय समिती करून राज्यातील लाखो शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज याच वेळेला मोर्चाचं आयोजन करून शासनाला निवेदन पाठवून आणि शिक्षकांच्या एकजुटीचं आणि मागण्यांचं प्रदर्शन आज घडवल्या जात आहे. समाज सुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेतला गेलेला आहे, पालकांचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये आहे.